आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अडीच महिन्यापूर्वी बेपत्ता झालेल्या युवकाचा मृतदेह पोलिसांनी खदानीतून काढला बाहेर. अडीच महिन्यापासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह सेलू शहरातील डिग्रसवाडी शिवारात हरिश्चंद्र राठोड यांच्या खदानीतून आज दिनांक चौदा जानेवारी मंगळवार रोजी बाहेर काढण्यात आला. सुनियोजित पद्धतीने या तरुणाचा मृतदेह खदानीतून टाकण्यात आला होता. या प्रकरणी सहा जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता असल्याची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरातील रहिवासी संतोष संतोष प्रकाश पवार वय तेवीस वर्ष याचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारातील हरिश्चंद्र राठोड यांच्या खदानीतून टाकल्याचे निष्पन्न झाले. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने तीन तासानंतर मृतदेह खदानीतून बाहेर काढला आहे. आरोपींनी झाडे लावण्याच्या लोखंडी जाळीत मृतदेह बांधून तसेच दगड बांधलेल्या मृतदेह बाहेर काढण्यात अडचणी झाली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी घटनास्थळी शवविच्छेदन केले. परभणी गॅस सिलेंडर स्फोट प्रकरणी नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहरातील बसमत रस्त्यावरील शिवशक्ती अपार्टमेंटसमोर मातोश्री वडापाव स्टॉलवरील दोन गॅस सिलेंडरचा शनिवारी अकरा जानेवारी रोजी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास दहा मिनिटांच्या अंतराने एका पाठोपाठ एक स्फोट झाला. दोन अज्ञात व्यक्तींनी खोडसाळपणाने ज्वलनशील पदार्थ टाकून वडापावच्या स्टॉलला आग लावल्याचे तपासात समोर आल्याने या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडापाव स्टॉलमधील दोन्ही सिलेंडरचा स्फोट झाला. त्यावेळी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संबंधित व्यावसायिकाचे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. वडापाव स्टॉल चालक रवी मोरे हा शनिवारी रात्री आपले व्यवहार आटोपून घरी गेला होता. परंतु रात्री सव्वा बाराच्या सुमारास हातगाड्यावरील स्टॉलमधील एका सिलेंडरचा अचानक मोठा स्फोट झाला. त्या स्टॉलमधील दुसऱ्या सिलेंडरचा त्याच पाठोपाठ दहा मिनिटांनी मोठा स्फोट झाला. त्यामुळे परभणी शहरात एकच खळबळ उडाली होती. बसमत रस्ता परिसर स्फोटाच्या प्रचंड आवाजाने दणाणून गेला होता. सुदैवाने स्टॉलवर व परिसरात कोणीही नव्हते. या आगीत स्टॉल पूर्णच जळून खाक झाल्याने सत्तर हजारांचे नुकसान झाल्याचे रवी मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे. नवामोंढा पोलीस ठाण्यात दोन अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसमत रोडवरील C C T V footage आधारे पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जात आहे.
परभणीत स्काउट्स आणि गाईड्स मेळाव्याचे उद्घाटन. स्काउट्स आणि गाईड्स मेळाव्याला अध्यक्ष म्हणून पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर, तर उद्घाटक म्हणून गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे, तर विशेष निमंत्रित म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता गुट्टे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिक्षण अधिकारी योजना जिल्हा परिषद संजय ससाने, शिक्षण अधिकारी प्राथमिक सुनील पोलास, शिक्षण अधिकारी माध्यमिक आशा गरुड, उपशिक्षण अधिकारी प्राध्यापक गजानन वाघमारे, उपशिक्षण अधिकारी प्राध्यापक शौकत पठाण, उपशिक्षण अधिकारी गणराज यरमड, वेतन पथक अधिकारी मनोज भातलवंडे यांची उपस्थिती होती. या मेळाव्याचे स्वागत अध्यक्ष म्हणून नवरचना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रल्हाद मोरे, प्राचार्य गंगासागर मोरे हे आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि स्वावलंबन आणि शिस्त याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. तब्बल चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात परभणी जिल्हाभरातून विविध शाळांनी आपला सहभाग नोंदविला आहे. मेळावा समन्वयक म्हणून उपेंद्र दुधगावकर तर मेळावा कार्यवाहक म्हणून अनिल धुतमल हे जबाबदारी पार पाडत आहे. युवक युवतीकरिता संस्कारक्षम वयात त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत, हे उद्याचे आदर्श चरित्रसंपन्न नागरिक बनावेत यासाठी राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सलोखा, सांस्कृतिक आदानप्रदान, ऐतिहासिक व मूल्याधिष्ठित प्रणालीसाठी सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास घडविण्याकरिता शिक्षण देण्यासाठी प्रयत्नशील असणारी त तथा तिच्या मूलभूत तत्वावर आधारलेली एक वैशिष्ट्यपूर्ण चळवळ आहे. मुलामुलीत उपजत कला कौशल्याची गुणाची जोपासना करून त्यांच्या छंदाकडून चरित्राकडे नेता यावे यासाठी स्काउट गाईड अभ्यासक्रमाची योजना आहे, अशी माहिती नवरत्ना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रल्हाद मोरे यांनी दिली आहे. लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या वतीने उद्योगांचा सत्कार. Lions Club Gangakhed Gold City, Tax Association Parbhani व एक्सेल टॅली पुणा यांच्या संयुक्त विद्यमानाने कर अनुपालन व गंगाखेड येथील उद्योजकांचा पुरस्कार वितरण सोहळा गंगाखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास जी एस टी कमिशनर धनंजय देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. गंगाखेड शहरातील लहान मोठे सर्व व्यापारी बांधवांसाठी Excel Solution Private Limited Poona, Lions Club Gangakhed Gold City व टॅक्स Practice Association Parbhani यांच्या संयुक्त विद्यमानाने गंगाखेड शहरातील राजेश्वर फंक्शन हॉल येथे व्यापाऱ्यांसाठी Tally, G S T, income tax याविषयी सेमिनार व गंगाखेड शहरातील उद्योजकांचा सत्कार करण्यात आला. या सेमिनारास C A Shyam Dhoot, C A Arunkumar Ojha, C A Kushal Gangwal, Sampat Pathak, Sumit Singh, Santosh Sangde या मान्यवरांनी व्यापाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या सेमिनारमध्ये लघु मध लघु मध्यम उद्योग व्यवसायाची व्यवस्थापन प्रदर्शित करणारी कर प्रणाली अनुपालन याविषयी योग्य दिशा, योग्य दृष्टिकोन सर्व व्यापारी बांधवांना तसेच शासनाकडून लघु व मध्यम उद्योगांना देण्यात येणारे आर्थिक सहाय्य घेण्यासाठी, नवीन उद्योग व्यवसाय वाढीसाठी शासनाकडून मिळणारी सबसिडी या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात गंगाखेड तालुका व शहरातील व्यापारी बांधवांना सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमास गंगाखेड शहरातील लहान मोठे व्यापाऱ्यासह प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीचे अध्यक्ष law Jagdish Totla, cabinet officer doctor Sanjay Supekar, Excel इन्फोचे संचालक संपत पाठक, निलेश बंग, कर सल्लागार असोसिएशनचे उपाध्यक्ष गोविंद भंडारी, कर सल्लागार पुरुषोत्तम भंडारी यांच्यासह लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. अण्णाभाऊ साठे यांचा सर्वात मोठा पुतळा परभणीत, आमदार राहुल पाटील. आज दिनांक चौदा जानेवारी मंगळवार रोजी सकाळी परभणी बसस्थानक परिसरात असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते पाण्याच्या बोरच्या आणि रंगरंगोटी कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, ज्येष्ठ नेते कचरू आगडे, विश्वनाथ गवारे, राधाजी शेळके, गणपत भिसे, माऊली साळवे, प्रल्हाद अवचार, अजय वाघमारे, नागेश खंदारे, पप्पू वाघमारे, चंदू बोराडे, संजय लोखंडे, गंगाधर भांगे, अशोक शिंदे, उत्तम मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार राहुल पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितले की, अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा सर्वात मोठा पुतळा हा परभणीमध्ये बसवण्यात आला, याचे आम्हाला सार्थ अभिमान आहे. महामानवाचे पुतळे हे येणाऱ्या पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देत असतात. पुतळा परिसरात संपूर्ण सुशोभीकरणाचे काम होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे त्यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने मातंग समाज बांधव उपस्थित होते.
सहाव्या वेतन आयोग लागू करण्यासाठी आठव्या दिवशीही धरणे आंदोलन सुरूच. सहा वेतन आयोग लागू करावा यासह रखडलेल्या अन्य मागण्याकरिता परभणी व हिंगोली जिल्हा गटसचिव कर्मचारी संघटनेच्या सदस्यांनी परभणी शहरातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात सहा जानेवारीपासून धरणे व बेमुदत आंदोलन सुरू केले असून आज दिनांक चौदा जानेवारी रोजी म्हणजे आठव्या दिवशीही हे आंदोलन सुरूच आहे. संगणीकरण संस्थांना लागणारा खर्च, विद्युत bill, wifi connection, recharge, table खुर्ची व अन्य खर्च गट सचिवांना मिळणाऱ्या सतरा ते बावीस हजारपर्यंतच्या वेतनातून भागत नाही. त्यामुळे संगणीकरण संस्थांना कामकाजाबाबत वार्षिक खर्चाही तरतूद करून प्रत्येक महिन्याला सदर खर्च देण्याचे प्रायोजन करावे. सचिवांना लातूर पॅटर्नप्रमाणे सातवा वेतन आयोग लागू करावा. दोन हजार तेवीसला ताळमेळ केलेल्या संस्थेला देऊ केलेल्या खर्चासाठी पर संस्था पाच हजार रुपयांची रक्कम तत्काळ वितरित करावी. थकीत वेतनही वितरित करावे. G D C and A परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सचिवांनाही जुन्या सचिवाप्रमाणे न्याय द्यावा. वेतनवाढ करावी. नोव्हेंबर व डिसेंबर या दोन महिन्याचे वेतन तत्काळ काढावेत. दर सहा महिन्याला महागाई भत्त्यात शासन निर्देशाप्रमाणे वाढ करावी. या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील गट सचिवांनी हे आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्णयही या आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. मौलाना अबुल कलाम आझाद प्राथमिक उर्दू शाळेत आनंदनगरी मेळावा संपन्न. सेलू शहरातील सूरज मोहल्ला भागातील मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक चौदा जानेवारी मंगळवार रोजी आनंदनगरी मेळावा घेण्यात आला. आनंदनगरी मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष खुर्शीद देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अब्रार बेग, मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शेख जुबेर, शिक्षक शेख हुसेन, तन्वीर बाजी, नाजमीन बाजी यांच्यासह पालकांची उपस्थिती होती. आनंदनगरी मेळाव्यात शाळेतील पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पन्नास अन्नपदार्थाची दुकाने लावली. आनंदनगरी मेळाव्यात खरेदी करण्यासाठी इतर शाळेतील विद्यार्थी व पालकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली व खरेदी केली. आनंदनगरी मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख जुबेर, हाजी मोहम्मद हुसेन मास्टर, शाळेतील शिक्षक शेख हुसेन, सहशिक्षिका नाजमीन बाजी, सहशिक्षिका तन्वीर बानो, सगीर अहमद खान, परवीन बाजी, नाजनीन बाजी, सबा बाजी, जवेरिया बाजी, पालक शेख जमील, साजिद बागबान, शेख मुजाहिद, इरफान तांबोळी, शेख असलम, सलीम बागबान, मुजाहिद पठाण, अलीम कुरेशी, सोहेल कुरेशी यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.